काय करावं काय नाही, असं फार डोक्यावर परिणाम झाला. आणि आता विचार तरी कवर करीत बसावा आपण तरी. आणि विचार करून करून फार डोक्याला हे झालं ना, आता काही खरं नाही राहिलं. विचार करायचाच नाही आता. आता ना आपला विषयच संपलेला आहे फार. मग आता आता आपण काही करायचं नाही, डोक्यातला विचार सोडून द्यायचा, सगळं प्रपंच सोडून द्यायचा, सगळं सोडून द्यायचं आणि आता कुठेतरी जायचं. आता आता काय थांबायचं नाही.
ओ सुभाषराव, काय एकटेच बडबड करताय?
काय नाही बाबा, हो, बसलो डोक्या पुढं माझ्या हे झालंय, फार डोक्यावर परिणाम झाल्यासारखा झालाय मला.
तसं तर मला वाटतंय तू एकटाच बडबड करतो म्हणजे परिणाम नक्कीच झाला असेल.
हा? अरे परिणाम म्हणजे लय प्रमाण झालाय माझ्यावर, लय परिणाम झालेला आहे डोक्यावर.
लय प्रमाण. अरे कशामुळे झालं तुला असं?
काय आता ही डोक्यात विचार वाढले माझ्या, विचार वाढल्यामुळे मला जास्त हे व्हायना ना, आता सहनच व्हायना काय.
विचार तरी काय आहे असं?
चलायचं आता हे प्रपंचात काय.
अरे मग परपंचाला का सगळ्याच्यात माग आहे, तुला विचार पडाय.
हा? अरे सगळे कांदा केलं, कांद्याचे पैसे नाही होत, ऊस नाही, ऊसात काय गडाना, कांद्यात गडाना, नेमकं करायचं काय? विचार कशाचा करायचा आपण?
आणि मग काय आता पैसे व्हायना म्हणून मारायचे होय?
हा? आता काही हो, आता आता मी बाकीचा विचारच केलेला नाही. आता मी काही शेवटचा विषय माझा ह्यो.
शेवटचा
हा भाऊ, लबाड नाही बोलत तुला, खरंच सांगतो मी.
मरतो काय शेवटचा विषय मग?
अरे भाऊ, मी खरं सांगतो तुला, माझं आता काहीच खरं राहिलेलं नाही, अजिबात नाही राहिलं.
नाही. लका लका लका.
आता तुला काय सांगायचंय आता?
बघा वहिनी, ह्यो तर रडतोय.
काय झालं रडायला?
ए अजिबात तू माया पुढे येऊ नको,
चला घरी. हा,
त्यो म्हणतोय माझं काय खरे नाही आता.
तू पुढे यायचंच नाही, माया पुढे थांबायचं नाही, अजिबात येणार नाही मी.
काय खरं नाही, चला घरी आपल्या आता. काय झालं रडायला तरी?
तुम्ही पुढे यायचं नाही, माझ्या माझ्या पुढे येऊ नका.
हा,
माझ्या पद्धतीने मला काय करायचं ते मी करणार आहे, तुम्ही अजिबात पुढे यायचं नाही.
आणि काय करायचं तू?
मग काय करायचंय?
मी काही करेन माझं, मी मी माझ्या जीवाचा जीव काही
काय झालं शेजाऱ्यांना?
बघा राव, ती म्हणतोय मला आता मारायचंय.
करेन.
शेजाऱ्यांना काय झालंय?
काय नाही झालं. आता मी मी तुमच्यात राहिलेलोच नाही. आता माझ्या डोक्यावर परिणाम झालेला आहे.
हा.
हा परिणाम झाल्यामुळे मी आता तुमच्यात राहिलेलो नाही. मला घरी यायचं नाही, काय नाही. तू माझ्या कुठं चालती हो बाई?
बरं, जाऊ दे, आमच्या घरी चला तो.
अजिबात नाही, मी कुठंच येणार नाही. तू माझ्या पुढे थांबू सुद्धा नको,
लाग लाग.
अजिबात थांबू नको माझ्या पुढे.
अरे एवढं एवढं बायको बिकला का?
नाही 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 भाऊ, तुला काय सांगू भाऊ, काय सांगू तुला?
अरे लगा, रडू नको लागा तू.
आम्ही तुम्ही
अरे अवघडच झालं का? अरे तुझा प्रश्न सगळा सॉल्व करू आम्ही, रडू नको लागा.
बरं, चाल चाल, जाऊ दे. बघू आपण काहीतरी तोडगा काढू त्याच्यात. चला. होय.
अरे खरंच रडत आहे बाबा ह्यो. अरे काय दहा पाच कोणाचा असलं सांगा आम्हाला. मरू नको लागा, मरू नको, शेवटी तू मरू नको, मरू नको.
मला कुठेच नेऊ नका तुम्ही. तुम्ही माझ्याकडे बघा फक्त, मी येणार नाही.
पूर्ण काय हे बघा, ऐका, काय प्रॉब्लेम झालाय ना,
येणार नाही.
काहीच नाही परिणाम झाला.
ऐका ना, एक मिनिट ऐका.
तुम्ही मला नेऊ नका, काय नका, मला मोकळं सोडा फार एकदम. मी आता तुमच्यात राहिलेलो नाही.
हा.
बरं द्या सोडून मोकळ.
हा, सोडलं, हा सोडलं.
मी माझ्या पद्धतीने मी जाणार आहे, आणि तुमच्या पद्धतीने तुम्ही जा.
तर काय झालं असं ते निवांत सांगा, त्याच्यावर आपण काहीतरी
काय नाही, मी मी चाललो हो का, मी चाललो मी. तुम्ही माझ्या मागे येऊ नका आणि जाऊ नका अजिबात नाही भाऊ.
जातो कुठं एकटा? अरे एकटा जातो कुठं नका तू, नको नका असं करू.
मी तुम्हाला नाही नाही नाही, सगळ्यांना सोडून चाललोय मी. मला सोडा, सोडा तुम्ही.
सगळ्याला सोडून
हा, सोडा तुम्ही मला.
द्या सोडून, द्या सोडून.
जायचे कुठं मग?
मी पण.